एक गोष्ट लक्षात घ्या, बहुतेक वेळा फसवले गेलेले लोक मूर्ख नसतात. ते हे लोक असतात जे सगळं समजून घेतात, जे कोणावर संशय घेत नाहीत, जे मनापासून समोरच्यावर विश्वास ठेवतात आणि तरीही त्यांच्याच आयुष्यात फसवणूक जास्त होते. कधी विचार केलाय का, का होते? ते शिकलेले असतात, ते अनुभवी असतात, तरीही एखादी व्यक्ती आयुष्यात येते आणि तुमचं सगळं गणित बिघडवतो. मग तुम्ही स्वतःलाच म्हणता, मला माणसं ओळखता येत नाहीत. पण सत्य काहीतरी वेगळं आहे. फसवणूक डोक्याशी होत नाही, तर ती मनाशी होते. कारण त्या क्षणी तुमचं मन काहीतरी शोधत असतं, आपुलकी, महत्त्व, स्वीकृती. आणि जेव्हा हे सगळं कोणी देतं तेव्हा आपण फक्त आपल्या मनाचा आवाज ऐकतो, तिथे डोक्याचा आवाज कमी पडतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सांगेल तुम्ही का फसतात आणि त्यात तुमची चूक किती कमी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण कदाचित आज तुम्ही स्वतःला माफ कराल. आपण काय करतो माहितीये? कोणी आपल्याला फसवलं की आपण परत परत त्याच घटनेला आठवून स्वतःलाच दोष देतो. मी तेव्हा नाही म्हणायला पाहिजे होतं, मी लगेच विश्वास ठेवला, मी एवढा मूर्ख आहे का, मला माणसंच ओळखता येत नाही. पण एका गोष्टीचा कधी विचार केलाय का, त्यावेळी तुमचं मन काय शोधत होतं? कारण निर्णय त्या क्षणी घेतले जातात जेव्हा मन रिकामं असतं. आणि तुम्हाला माहिती आहे, आपलं मन म्हणजे एखाद्या मुलासारखं असतं, ज्याला आपुलकी हवी असते, समजून घेणं हवं असतं, सुरक्षितता हवी असते. आणि जेव्हा हे सगळं कोणी देतं तेव्हा मन लगेच म्हणतं की ही व्यक्ती आपली जवळची आहे. डोकं तेव्हा आपल्याला सांगत असतं, थोडा वेळ घे, थोडं ऐकून घे, समजून घे. पण आपलं मन काही ऐकतच नाही आणि इथेच आपली फसवणूक होते. एक वेळची गोष्ट आहे, अतुल आणि सोहम एकाच ठिकाणी काम करतात. दोघेही साधे, हुशार. सुरुवातीला मैत्री त्यांची सामान्यच असते, चहा, बोलणं, हसणं. हळूहळू सोहम अतुलवर अवलंबून राहू लागतो. कामात मदत, वेळेवर मदत, समजून घेणं. अतुल नाही म्हणतच नाही, कारण त्याला वाटतं माणसं एकमेकांना मदत करण्यासाठीच असतात. काही काळ सगळं ठीक असतं. एक दिवस मात्र सोहमचा सूर बदलतो. काम झाल्यावर तो दूर जातो. गरज संपते, बोलणं कमी होतं. अतुल विचार करतो, माझं काही चुकलंय का? पण काही चुकीचं केलेलं नव्हतं त्याने. त्याने फक्त जास्त विश्वास ठेवला होता आणि तेच कळायला वेळ लागतो. फसवले गेलेले लोक मूर्ख नसतात, ते फक्त मनाने प्रामाणिक असतात. लोक फसतात ते हुशार नसल्यामुळे नाही, तर ते मनामुळे. आपली खरी चूक कुठे होते माहिती? आपण फसतो कारण आपण मनाला खूप मोकळं सोडतो. मन म्हणतं सगळे माझ्यासारखेच असतील, त्याला समोरचा वाईट असेल असं वाटतच नाही. फसवणारे लोक हे ओळखतात, ते तुमचं मन पाहतात, तुमची गरज ओळखतात आणि तुम्ही हुशार असूनही तिथे हरता.
मी असं म्हणत नाही की तुम्ही लोकांवर विश्वास ठेवू नका. मी फक्त असं म्हणते, समोरच्यावर विश्वास ठेवताना स्वतःला विसरू नका. सगळं लगेच सांगण्याची गरज नाही आहे, सगळं लगेच देण्याची गरज नाही, सगळ्यांसाठी आपण आहोत तसंच असण्याची गरज नाही. थोडा वेळ द्या, मग विश्वास ठेवा. कारण खरा माणूस वेळेत बदलत नाही, पण खोटा माणूस वेळेनुसार बदलतो. मंडळी, आज तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं की तुम्ही फसवले गेलात याचा अर्थ तुम्ही हुशार नाहीत असं नाही. आता पुढच्या वेळी मनाचं ऐकताना थोडंसं डोक्याचं देखील ऐका. कारण चांगलं असणं ठीक आहे, पण इतकं पण चांगलं असू नका की लोक तुमचा फायदा घेऊन जातील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मी काव्या, भेटूया पुढील मला आवडणाऱ्या विचारांमध्ये. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा आणि नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. धन्यवाद.